उतर.
हा उतरते. काय?
असं रागात बघायचं नाही माझ्याकडे.
हा रागात नाही बघायचं मग.
आणि परत जर माहेरात जायचं नाव घेतलं ना तुला, मग तुला सांगतो मी.
हा हा
आता 6 महिने तरी परत पाऊल नाही ठेवायचा माहेरात.
मी 8 दिवसाला माहेराला जाणार आहे.
दिसायचं नाही ना.
तुमचं तुम्हाला
आणि मग हे आपलं घर कोणी सांभाळायचं?
आणि मग तिकडचं कोण बघन?
तिकडचं म्हणजे काय तो?
ठेवायला.
मग तिकडचं बघायला पाहिजे ना, इकडचं कोण बघ?
अरे मग माझ्या घराचं नको का बघायला तुला?
मी 8 दिवसाला जाणार आहे, मग तुम्ही बघा, तुम्ही काही करा, मला सांग, मी सांगणार नाही.
तुला सांगतोय तू असं मला अडवू नको लागत जाऊ माझी.
हा अजिबात नाही, मी ऐकणार नाही तुमचं, नाही ऐकणार मी तुमचं.
का नाही ऐकणार? माझं ऐकावं लागेल, नवरा आहे मी.
आतापर्यंत ऐकत आले, इथून पुढे नाही ऐकणार.
अरे मग काय तू माझं ऐकायचं नाही मग कुणाचं ऐकते तू?
नाही ऐकणार म्हणलं मग मी इतक्या दिवस ऐकत होते ना तुमचं, मग आता माझं ऐका तुम्ही.
अरे तुझं कसं काय म्हणजे काय आता आपलं विचारानेच करावं लागेल, इथं थांबावं लागेल तुला.
आता
आता मला इथं वावरातली किती कामं पडलेत काय, तू खुशाल माहेराला जाऊन बसते.
मग मी आलेच ना आता तुमच्या बरोबर,
एवढा बापाचा पूल काय इथं घेऊन ये ना बापाला तुझ्या.
आता आलेच ना, पण इथं तुमच्याकडंच माहेरातूनच आले ना आता. मग नाही,
नाही नाही, मला ती जमणार नाही आता.
काय झालं
मी 8 दिवसात
आता तो आहे ना,
हो? काय झालंय बहीण? काय झालं तुम्हाला? सदाकाळ भांडण.
काय झालं काय ते माहेरालाच जाती सारखी, तिथं इथं राहायला नको.
मग तिकडचं माहेरचं नको बघायला, ती भाऊजाई त्रास देती, यांना काय माहितीये, हे तिचीच बाजू धरतात त्या भाऊजाईचीच.
बाजू धरतो म्हणजे तुला सांगतो, तू अजिबात भांडण काढू नको माझ्या
मग
थांबा राव, तुम्ही माझं ऐकून तर.
संगत. काय थांबा काय थांबा,
नाही नाही, मी पण नाही ऐकणार तुमचं.
हो वहिनी, 2 मिनिट,
ऐकणार ना.
मी 8 दिवस
थांब थांब, तू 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 थांब थांब, ही तर दाखवेल तिला इंगात दाखवतो मी.
मी पण नाही,
2 मिनिटात
हा तू
मी पण नाही.
माझं ऐकून घ्या.
तू तू काय समजली स्वतःला?
तुम्ही भांडणं करू नका, भांडणं
काय काय समजते काय?
हा मग
तू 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 थांब मित्र, तू ती हिचं काय चुकींदास?
करू नका. मग हा थांबतोय पण हो वहिनी, 2 मिनिट थांबा,
हा
आज
माझं ऐकून घ्या.
तू आहे ना,
आणि तुम्हा
तू मग करताना त्याचं काम करायचं नाही मला, तुला सांगतो.
अजिबात मी ऐकणार नाही,
अहो मी
काय ऐकणार नाही म्हणजे काय?
नाही ऐकणार.
तुम्हाला समजून
हा
काय ऐकणार नाही?
सांगा आलोय.
नाही ऐकणार मी,
अजिबात नाही, माझंच ऐकावं लागेल तुला.
थांबा थांबा थांबा.
आणि माझंच ऐकावं लागेल तुम्हाला.
अहो मी काय सांगतोय माझं ऐका. तुम्ही जाताय ना, थोडंफार आपले बी घरचं बघा.
नाही नाही, मी नाही ऐकणार, मी आता लय ऐकलं त्यांचं.
भांडू नका तुम्ही. मी तुमचं भांडण सांगा आलोय का नाही तुम्हाला? ऐका ना माझं.
बरं सांगायला आलं म्हणजे काय, मी काय हातात बांगड्या भरल्यात काय? ही मला तीनदा चला माहेराला, चला माहेराला, आणि माहेरालाच राहायचं होतं तर कशाला लग्न केलं माझ्या?
तुम्ही नका ना येऊ, पण मी जाणार आहे ना.
तू कशी काय जाती बघतो, तुला हाणलं नाही ना तिथून पुढे मग मी
ओ
मी पण हाणीन ना.
हा हा हाण बरं, काय ताकद आहे, हाण बरं.
ओ मी तुमचं भांड सोड मार खायला आलोय. और बघ यार भाऊ, मी तुमचं मार खायला आलोय, सोडायला आलोय.
अरे तू तू का बस, तू अजिबात बोलू नको. तिथं काय कारण आहे तुम्हाला असं उलट बोलायचं? मला नवरा आहे मी.
अहो माझं ऐका, तुम्ही भांडू नका, आपण मी तुमचं सोडायला आलो, तुम्ही मला हाणून पण मोकळं केलंय.
तू काय बस, तू अजिबात सांगू नको काय मला. ही तिने माझं ऐकलंच पाहिजे.
तुम्ही कशाला मध्ये आले? मी त्यांना
अहो पण मी सोडायला आले राव.
मग तुला सांगतोय मी, अजिबात माझ्या शब्दाबाहेर जायचं नाही, नाही तर असं असं हाणील ना तुला मग.
मी पण हाणीन, मी पण हाणीन.
अरे
हा मी पण असं हाणीन.
काय
हा मी पण असं हाणीन.
हा तू कसं काय हाणतो मला?
हा मी
थांबा.
अहो, थांबा ना.
अहो, थांबा.
अहो, तुमचं मी मार खायला आलो का तुमचं सोड. अहो नका, तुम्ही मला नको नको केलंय.
अरे तू का बस, तुझं काय मधीच मोकर, तुला कोणी यायला सांगितलं तुला इथं?
मा मा पंचा द्या.
नाही देणार. मला तिला हाणायचंय, थांब तू.
हो बस.
नाही, मला
तू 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 बाजूला सर, तू बाजूला
अहो बा, पंचा द्या.
तुम्हाला हाणायचंय.
सर, तिला हाणू दे मला.
हो
हा, मला तुम्हाला हाणायचंय.
तू मला काय हानी ती?
बा, पंचा द्या. जाऊ द्या.
मग मग हाणणार मी
तू मला हानी ती का उलटी? हा
बस.
तुम्हाला.
बघतो तुझ्याकडे, तू काय समजते
तुम्ही कसं हाणता
बघू नका.
स्वतःला?
अहो,
तुम्ही कसं हाणता मग मला? मग मी पण हाणणार तुम्हाला.
तुम्हाला मी सोडायला आलोय.
हे बघ, तुला सांगतोय, तू माझ्या नादी लागू नको, तुला अजून सांगतोय, नाही
हा.
पंचा द्या.
तर दुसरी आणीन मी बायको करून. तू काय समजली स्वतः?
आणा आणा, मी बघते तुम्ही कशी आणता.
हा पंचा कुठे गेला तू?
पंचा घेतलाय तुम्ही. तुमचं भांडण सोडायला आलं, तुम्ही मला हाणून मोकळं केलंय. असं कुठं असतं का? वय तुम्हाला सांगा.
तू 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 पंचायती थांब, हिच्याकडे बघतो, ही लय येड्यावानी करते मला.
अहो
तू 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 सोड, तू तू बाजूला सर.
मी पण बघते, मी
अहो, बाजूला सर, मला हाणून मोकळं केलंय तुम्ही.
हा?
हा.
नाही नाही, तू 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 लय येड्यावानी करतो ना.
तु- ए, बाबा, आयला, लय येडे माणसाला काही हाणू हाणू.
मग येतो तू. ए, मला बी.